धर खा. खा ना चा. खा आता गप्पा गप्पा. पोट भरून खाऊन घे. पोट भरून खाऊन घ्या का. भूक लागाय नको, घडी घडी खायला नको मागो. धर धर खा. धर खा. तुला नाही देत म्हणा मी. मी एकलीच बिस्कुट खाते. धर. बट तोंड भरून घेतलं. ये ना म्हणा, ये ना बिस्कुट खायला ये ना. ए नेमन काय दिलं पाडून. आयची येडी. धर. येडी बिडी आहे का तू? धर. ओ येडमाय येडमाय, खायले ना खायले ना. तुनी मम्मी गई ना ते पळी गई ना. बिस्किट बिस्किट खाय जाना ते. बिस्किट वरच राहत जा. तुले दूध खाताय बेटी. खायले धर, पोट भरून खाऊन घे. दूध नाही बेटा, हं. पोट भरून खाऊन घ्या. रडू नको. हा, येड्यावान नको करू. खाऊन घे अशी तोड. धर खा. धर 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 धर. झालं ती. काड्या गोळा करा नाही तर काड्या उपटायच्या त्यांना म्हणा. तिला घे. तिला केवढं तोंडात घातलं, ढकलून पडली. किती वर्षाची बुक उपाशी बिपाशी होती तो. 10 वर्षाची. तो गुडीने मस्त बिगी बिस्किट खाल्लं. दर एक बिस्किट घ्या अजून. गुडी बिस्किट पाडून दिली. काय राव, बिस्किट पाडून दिली आमच्या गुडीने. पवन, काय तुमच्या पवन कावर बानगड करताय रे पवन? दुमस रॉकी याला दुमस. रॉकी वकाड वकाड याला वकाड. रॉकी हाय मित्रांनो, आमच्या चालले आहे तिकडं आता कपाशीच्या काड्या बिड्या उखाडणं. बघून घ्या, अशा काड्या उखाडतात चिमट्या चिमट्याने. कपाशीच्या काड्या उपटायचं चालू आहे दिवसभरात. अजून रात्री पण उपाडतो. जितकं मेंढरांनी खाल्लं तितकं उपाडावं लागतं. हा चिमटा आहे, चिमटा बरा देवाने कुणाकडून निघला आमच्या नशिबात. चिमटा नसता तर काड्या उपडताना आम्ही मस्त मजाच होती. असा गुतवायचा बघून घ्या. हेच कधी यायचं आकार हेच कधी यावं लागतात. चिमट्यात घालून असा घातला का ताणायचा. बकाड्या दुखू येतात आका दिवस काड्या उपटून उपटून. किती काड्या उपडणार, मशनी सारखं उपडावं लागतं. मशीन पण दमून जाते, चिमटं पण दमून गेले बघा. काड्या सोडतात, फार व्यथा आहे. मेंढरं पाळून बी फार हाल होतात आमचं. त्यांना उपाडून उपाडूनच चारावं लागतं रोज रोज. उपाडून उपाडून काड्या थकून गेले. आमचं सगळं मेनकं तिकडं राव उपटतोय तो कसा दोय दोय हाताने ताणतोय. गणेश दाजी उपड धडाधडा उपड. फार हाली त्याचं पण. उद्या पळून जायचं आहे त्याच्या तालुक्याच्या गावाला. काम काढलंय, सुट्टी घ्यायला म्हणतोय. त्याला म्हटलं आता सुट्टी नाही तुम्हाला, तुम्हाला सुट्टीच नाही. आका दिवस काड्या उपटायच्या. बघून घ्या आमचा दाजी बिजी फारच उपटतोय मस्त. थकला का नाही दाजी? बघा कसं तोंड केलंय ते, तोंड बघा त्यांचं. काड्या उपाडून उपाडून कितलंच तोंड झालंय. दमून जातात आका दिवस काड्या उपाडून उपाडून. अजून रात्री पण. आता हे वाघर पलटावायचं आकू शेतकऱ्यांना. हा हडे पवन, हड हड, ते पाणी खराब करतो चायला माजरचो. पव्या कोंबडी तर पवन, पवन कोंबडीचा तर गुत्तय तडातड.
इकडं रोकी बसला आको कुट्टाडिया, त्याला काम नाही, तोंडाने काडी उपटू लागत नाही आम्हाला. बेडरा पजल्या हात उपटू ते बिराडाजवळच्या सुद्धा नाही बाया उपटत, इथले आमच्या अवकत घेतात, आम्हाला उपटावं लागतं. अशी प्रत्येक काडीला असं घालू घालू ताणायचं. तर कोणाला जिममध्ये जात असतील तर जिममध्ये पैसे खर्च करू नका, आमच्या इथं येऊन लागा, फुकटची जिम आहे, भारी तुमचा व्यायाम होईल, एकच नंबर. हाडन हाड मोकळं होतात इथं. यायचं असेल तर यावा तालुक्याच्या गावाला. मित्रांनो, फार इथं कसरत कसरत होते बघा, काड्यांना घालू घालू ताणायचं. अजून इतकं बाकी आहे आमचं कपाशी चारायची इकडं. मेंढर पण तिकडं आले पाण्यावर. <clears throat> बाई फार कडक येतात बाकी. ताण ताणून बघायचं असं. लाव चिमटा उपट काडी गणेश राहू रे. वाघूर इकडं लाव आज. Thank you so much, धन्यवाद. कपाशी उपटू द्या मला.